नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री मुद्रा योजना म्हणजे नेमकी काय आहे, यामधील शिशु, किशोर आणि तरुण या तीन प्रकारांतील कर्ज योजना, त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, पात्रता अटी आणि ऑनलाईन ऑफलाईन अर्ज कसा करायचा हे सर्व माहितीपूर्वक जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा सुरू असलेल्या व्यवसायासाठी कर्ज हवे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. खूप छान. तुम्ही प्रधानमंत्री मुद्रा योजना ची माहिती अतिशय व्यवस्थित आणि संक्षिप्त स्वरूपात दिली आहे. खाली ही माहिती अधिक चांगल्या स्वरूपात रूपांतरित केली आहे. तुमच्याकडे व्यवसायाची कल्पना आहे पण पैसे नाही, किंवा सध्याचा व्यवसाय वाढवायचाय पण गहाण ठेवायला काहीच नाही, मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजना सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योजकांना व्यवसायासाठी विनातारण कर्ज उपलब्ध करून देणे. कर्जाचे प्रकार, लोन कॅटेगरीज, श्रेणी, कर्जमर्यादा: शिशु पन्नास हजार रुपये पर्यंत, किशोर पन्नास हजार रुपये ते पाच लाख रुपये, तरुण पाच लाख रुपये ते दहा लाख रुपये. आवश्यक कागदपत्रे, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड. एक. आधार कार्ड, दोन. पॅन कार्ड, तीन. बँक पासबुकची झेरॉक्स, चार. अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो, पाच. व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, बिझनेस रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, सहा. मागील दोन वर्षांचा आयकर परतावा I T R, सात. प्रकल्प अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट, आठ. मागील सहा महिन्यांचे बँक स्टेटमेंट. अर्ज कुठे करावा? आपल्या बँक खाते असलेल्या जवळच्या बँकेत संपर्क साधावा. अर्ज प्रक्रिया: जवळच्या बँकेत भेट द्या जिथे तुमचे खाते आहे. योग्य कर्ज श्रेणी निवडा, शिशु, किशोर, तरुण. आवश्यक कागदपत्रे व प्रकल्प अहवाल सादर करा. बँकेकडून प्रकरणाची तपासणी व मंजुरी. अनेक बँका ऑनलाईन अर्जाची सोय देखील देतात. हे कर्ज व्यवसायासाठी असते, वैयक्तिक वापरासाठी नव्हे. महिला, एस सी सेंट, ओबीसी, दिव्यांग यांना प्राधान्य दिले जाते. प्रधानमंत्री मुद्रा योजना संदर्भातील संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. आशा आहे की प्रधानमंत्री मुद्रा योजनेविषयीची माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल. अशीच उपयुक्त आणि सत्य माहिती मराठीतून पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर जरूर करा. तुमचे प्रश्न, शंका किंवा सूचनांसाठी खाली कॉमेंट करा, मी उत्तर जरूर देईन.